नमस्कार. अठराशे सत्तावन्न हे फक्त एक वर्ष नाहीये, नाही, हे तर नाव आहे एका अशा वादळाचं ज्याने बलाढ्य ब्रिटिश साम्राज्याची मुळं अक्षरशः हादरून टाकली होती. तर आज आपण त्याच ऐतिहासिक क्रांतीची कहाणी उलगडणार आहोत. एक अशी कहाणी जिथे शौर्य, बलिदान आणि बंडखोरी यांनी मिळून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा म्हणायला गेलं तर पहिला अध्याय लिहिला. पण एक प्रश्न नेहमीच विचारला जातो की ही घटना म्हणजे केवळ काही असंतुष्ट शिपायांनी केलेली बंडखोरी होती की मग एका संपूर्ण राष्ट्राच्या दाबलेल्या आवाजाची ती पहिली गर्जना होती? चला तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
ही स्वातंत्र्याची ठिणगी काही अचानक पेटली नव्हती. नाही, यामागे होती अनेक वर्षांपासून धुमसणारी असंतोषाची आग, दाबलेल्या वेदना आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीखाली तुटलेला लोकांचा विश्वास.
राजकीय कारणांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात मोठं कारण होतं लॉर्ड डलहौजीची ती कुप्रसिद्ध हडप नीती. आता ही नीती होती तरी काय? सोपं आहे. ज्या राजाला मुलगा नाही त्याचं राज्य थेट इंग्रजी साम्राज्यात विलीन करून टाकायचं. आणि याच कपटी नीतीमुळे सातारा, नागपूर, झाशी अशी मोठी मोठी संस्थाने इंग्रजांनी घशात घातली. साहजिकच या सगळ्या शासकांमध्ये संतापाचा अक्षरशः वणवा पेटला होता.
आणि फक्त राजकीय आघातच नाही, तर आर्थिक शोषणानं तर सामान्य माणसाचं कंबरडच मोडलं होतं. म्हणजे बघा, इंग्रजांनी ज्या अन्यायकारक जमीन महसूल पद्धती लावल्या होत्या त्यामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला गेला. आणि त्याचवेळी इंग्लंडमधून येणाऱ्या स्वस्त मालामुळे आपला वस्त्रोद्योग आणि इतर छोटे मोठे उद्योग पूर्णपणे उद्ध्वस्त झाले.
आणि इतकंच नाही तर इंग्रजांनी भारतीयांच्या सामाजिक आणि धार्मिक आयुष्यातही लुडबुड करायला सुरुवात केली. सती प्रथा बंदीसारखे कायदे असोत, ख्रिश्चन मिशनऱ्यांचा वाढता प्रचार असो किंवा रेल्वे आणि तारायंत्रासारख्या नवीन गोष्टींमुळे आपला धर्मच भ्रष्ट होईल अशी एक भीती लोकांच्या मनात घर करून बसली होती.
तर या सगळ्या धुमसत्या असंतोषाच्या आगीत तेल ओतण्याचं काम केलं एका बातमीने, एका नव्या बंदुकीच्या आणि तिच्या काडतुसांच्या बातमीने.
झाला असं की सैन्यात नवीन अॅनफिल्ड रायफल आणली गेली. तिच्या काडतुसांना वापरण्यापूर्वी दातांना तोडावा लागायचं आणि बातमी अशी पसरली की या काडतुसांना गाय आणि डुकराची चरबी लावलेली आहे. या एका बातमीने हिंदू आणि मुस्लिम सैनिकांच्या भावनांचा स्फोट झाला आणि या स्फोटाची पहिली ठिणगी होते Mangal Pandey. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न बराकपूर छावणीत त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. ही केवळ एक गोळी नव्हती, तर ती होती विद्रोहाची पहिली पुकार. आठ एप्रिलला त्यांना फाशी दिली गेली, पण त्यांनी पेटवलेली आग आता विझणारी नव्हती.
Mangal Pandey यांच्या बलिदानाने क्रांतीची मशाल पेटवली होती आणि बरोबर एका महिन्यानंतर दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी मीरठच्या छावणीतल्या सैनिकांनी उघड बंड पुकारलं आणि ते थेट दिल्लीकडे निघाले.
आणि काय आश्चर्य, दुसऱ्याच दिवशी हे सैनिक दिल्लीत पोचले. तिथे त्यांनी वृद्ध मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांना हिंदुस्थानचा सम्राट म्हणून घोषित केलं. आणि मग काय, पाहता पाहता ही विद्रोहाची आग मेरठ आणि दिल्लीतून थेट संपूर्ण उत्तर आणि मध्य भारतात पसरली. आता हे फक्त सैनिकांचं बंड राहिलं नव्हतं, तर तो एक जनसंग्राम बनला होता. या संग्रामात अनेक वीर वीरांगणांनी आपल्या शौर्याने इतिहास घडवला. यातलं एक सगळ्यात तेजस्वी नाव म्हणजे झाशीची Rani Laxmibai. पतीच्या निधनानंतर इंग्रजांनी त्यांच्या दत्तक मुलाला वारस मानायला नकार दिला, तेव्हा त्यांनी जी सिंहगर्जना केली ती इतिहासात अमर झाली. मैं अपनी झाशी नहीं दूंगी. राणी लक्ष्मीबाईंसोबतच कानपूरमधून नानासाहेब पेशवे आणि त्यांचे सेनापती Tatya Tope, लखनौमधून बेगम हजरत महल आणि बिहारमधून कुंवर सिंग यांनी रणांगण गाजवलं. या सगळ्या नेत्यांनी आपापल्या प्रदेशातून इंग्रजांना जबरदस्त आव्हान दिलं आणि या संग्रामाला एक व्यापक स्वरूप मिळवून दिलं. खरं तर या वीरांनी केलेला त्याग आणि दाखवलेलं शौर्य ते अतुलनीय होतं. पण एक वर्षाहून जास्त काळ चाललेला हा प्रचंड मोठा लढा अखेर इंग्रजांनी अत्यंत क्रूरपणे मोडून काढला. पण हा लढा अयशस्वी का झाला असेल? यामागे बरीच कारणं होती. जसं की सगळ्यांना मान्य होईल अशा एका नेतृत्वाचा अभाव होता, शस्त्र आणि पैशांची कमतरता होती आणि सुशिक्षित वर्गासह अनेक संस्थानिकांनी या लढ्याला पाठिंबा दिला नाही, ही काही प्रमुख कारणं ठरली. तरीही या अपयशातूनच एक खूप मोठा बदल घडला. या संग्रामाचा सगळ्यात मोठा आणि तात्काळ परिणाम म्हणजे भारतातून ईस्ट इंडिया कंपनीच्या जुलमी राजवटीचा शेवट झाला आणि अठराशे अठ्ठावन्नमध्ये भारताचा कारभार थेट ब्रिटिश राणीच्या हातात गेला. हो, आता एक गोष्ट आहे की या लढ्याचं स्वरूप नक्की काय होतं यावर इतिहासकारांमध्ये आजही दोन गट आहेत. एका बाजूला आहेत ब्रिटिश इतिहासकार आणि सर सय्यद अहमद खान यांच्यासारखे काही भारतीय विचारवंत. त्यांचं म्हणणं आहे की हे फक्त शिपायांचं बंड होतं, दुसरं काही नाही. पण दुसऱ्या बाजूला विनायक दामोदर सावरकरांनी या घटनेला भारताचं पहिलं स्वातंत्र्य समर असं नाव दिलं आणि अनेक राष्ट्रवादी इतिहासकार त्यांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहेत. शेवटी अठराशे सत्तावन्नचा हा संग्राम लष्करीदृष्ट्या यशस्वी झाला नसेलही, पण त्याने भारतीय लोकांमध्ये एक नवी राजकीय आणि राष्ट्रीय चेतना नक्कीच जागवली. राजापासून रंकापर्यंत आणि सैनिकापासून शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनी पहिल्यांदाच एका सुरात परकीय सत्तेला आव्हान दिलं होतं. म्हणून ही केवळ बंडखोरी नव्हती, तर एका झोपलेल्या राष्ट्राची जागृती होती. स्वातंत्र्याची ती पहिली दस्तक होती, जिने भारताच्या उज्ज्वल भविष्याचा पाया रचला.